Malegaon तालुक्यातील डोंगराळ गावामध्ये अतिशय दुर्दैवी घटना घडली. त्या ठिकाणी एक 3-3.5 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिचा निर्घृणपणे खून करण्यात आला. त्या घटनेच्या निषेधार्थ आज कोल्हार भगवतीपूर सराफ असोसिएशन आणि कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांच्या वतीनं निषेध सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. मोठ्या संख्येने कोल्हार भगवतीपूरचे ग्रामस्थ या निषेध सभेसाठी उपस्थित होते. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि निषेध सभेमध्ये सगळ्याच व्यक्ती, सगळ्याच राजकीय पक्षाचे व्यक्ती या ठिकाणी सहभागी होते. सगळ्यांनी त्या घटनेचा निषेध केला आणि सविस्तर त्या ठिकाणी चर्चा झाली की ही जी मानसिकता लोकांमध्ये वाढत चाललेली आहे याला कुठंतरी आपण सर्वजण कारणीभूत आहोत. कारण जे कायदे बनवणार आहेत त्यांच्यावरतीच अशा स्वरूपाचे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत आणि असे लोक आज कायदा बनवणाऱ्या म्हणजे विधिमंडळामध्ये बसलेले आपल्याला पाहायला मिळतात. लैंगिक अत्याचाराचे गुन्हे दाखल असलेले काही खासदार, आमदार आपल्याला संपूर्ण देशामध्ये पाहायला मिळतात. आणि मग अशा वेळी आपण कायदा सुव्यवस्थेची भाषा कशी करावी हा सुद्धा प्रश्न सगळ्यांसमोर पडलेला आहे. म्हणून या निषेध सभेच्या माध्यमातून मला सर्व आपल्या भारतातील नागरिकांना, जनतेला सांगावंसं वाटतं की भविष्यकाळ जर आपल्याला आपला सुरक्षित आणि चांगला करायचा असेल तर आपल्याला ही सगळं सिस्टम चेंज करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी चांगले लोक, चांगले चारित्र्याचे लोक निवडून देणं गरजेचं आहे, जेणेकरून कायद्यामध्ये योग्य तो बदल होऊन गुन्हेगारांवरती वचक निर्माण होईल. आजची परिस्थिती पाहता पोलीस आणि गुन्हेगार एक मैत्रीचं नातं त्यांच्यामध्ये दिसून येतं आणि या गुन्हेगारांना पाठीशी घालणारे आपले सर्वच पक्ष, राजकीय नेते आज आघाडीवरती आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये न्याय मिळणं कठीण होऊन बनलेलं आहे. मी या झालेल्या घटनेचा निषेध करतो आणि निश्चित आपली भारताची जनता उठाव करून उठेल आणि ही परिस्थिती बदलेल. भविष्य काळामध्ये अशी घटना घडणार नाही यासाठी.
जी घटना घडलेली आहे Malegaon तालुक्यातील डोंगराळ गावची, त्या घटनेचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो. तर पोलीस प्रशासनाला एकच विनंती करतोय का त्या व्यक्तीला पोलीस कोठडीमध्ये ठेवण्यापेक्षा त्याला एकदा नागरिकांच्या ताब्यात द्या. का पोलीस कोठडीमध्ये त्याला ठेवलं का त्याला जेवण आहे, खावण आहे, सगळ्या गोष्टी त्याला सरकारच्या माध्यमातून त्याला पुरवल्या जातील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे का नागरिकांच्या त्याला चोप भेटू द्या. तर ती मुलीचं 3 वर्षाची मुलगी अक्षरशः तिला बलात्काराचा ब पण माहित नाही. तर त्या व्यक्तीवर जे बलात्कार करून तिच्या अक्षरशः तोंडावर दगड ठेचून त्या बालिकेचा निर्घृणपणे हत्या केलेली आहे. तर मी या घटनेचा जाहीर निषेध करतो. राष्ट्रीय श्रीराम संघाच्या वतीने व सामर्थ्य जनशक्ती संघटना युवक जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी या घटनेचा जाहीर निषेध करतो.